मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. नंतर येशू पेत्राच्या घरात गेल्यावर त्याची सासू तापाने पडली आहे असे त्याने पाहिले. तेव्हा त्याने तिच्या हाताला स्पर्श केला व तिचा ताप निघाला आणि ती उठून त्याची सेवा करू लागली. मग संध्याकाळ झाल्यावर लोकांनी पुष्कळ भूतग्रस्तांना त्याच्याकडे आणले. तेव्हा त्याने भूते शब्दानेच घालविली व सर्व दुखणाईतांना बरे केले. त्याने स्वतः आमचे विकार घेतले आणि आमचे रोग वाहिले असे जे यशया संदेष्टाच्या द्वारे सांगितले होते ते पूर्ण व्हावे म्हणून असे झाले. प्रभूचे शुभवर्तमान.
आज हात या विषयावर आपण चिंतन करूया. फादर आशिषने तुम्हाला आजच्या ह्या विषयाविषयी एक पोस्ट पाठवली आहे, ज्यामध्ये जोडलेले म्हणजे प्रार्थना करणारे हाताचे चित्र आहे. हे चित्र दोन भावाची खरी कहाणी सांगते. जर्मन देशात अल्बर्चेत व अल्बर्ट नावाचे दोन भाऊ होते आणि दोघांनाही चित्रकार बनायचं होतं, परंतु आई वडिलांना त्यांच्या कॉलेजची फी परवडत नव्हती, कारण ती 18 भावंड होती. तेव्हा एक दिवशी दोन्ही भावांनी करार केला आणि नाणेफेक नाणेफेक करून विचार केला की जो जिंकेल तो कॉलेजला जाईल आणि जो हरेल तो कोळशाच्या खाणीत काम करेल आणि आपल्या कुटुंबाचं पोषण करेल. अल्बर्ट जिंकला. दुसरी एक शर्त त्याबरोबर होती की 4 वर्षांनी जो कोळशाच्या खाणीत काम करत होता तो कॉलेजला जाईल आणि जो कॉलेजमध्ये होता तो कोळशाच्या खाणीत काम करायला जाईल. अल्बर्ट 4 वर्ष चित्रकला शिकून बाहेर आला. तेव्हा त्याने अल्बर्टला सांगितलं की आता तुझी पाळी आहे, तू जा. तेव्हा अल्बर्टच्या डोळ्यामध्ये अश्रू पाहिले आणि त्याने विचारले की का? तो सांगतो की हे माझे हात बघ, कोळशाच्या खाणीत काम केल्यानंतर हे माझे हात चित्रकलेच्या लायकीचे नाही.
तेव्हा अल्बर्चेतने त्याला म्हटले की तू प्रार्थना करण्याच्या मुद्रेमध्ये उभा राहा. आणि त्यानंतर ह्या भावाने ते चित्र रेखाटले जे आज जग प्रसिद्ध आहे. मनुष्य आपल्या हातांचा वापर काही सत्कृत्य करण्यासाठी करतो आणि काही दुष्कर्म करण्यासाठीही करतो. मनुष्याचे हात बनविण्यासाठी देवाने आपले हात धुळीने माखले. संपूर्ण सृष्टीची रचना देवाने आपल्या शब्दाने केली, परंतु मनुष्याची रचना मात्र स्वतःच्या हाताने केली. मनुष्याचे शरीर विश्वातली एकमात्र अशी निर्मिती आहे ज्याला देवाच्या हाताचा स्पर्श झालेला आहे. जुन्या करारामध्ये हाताचा अर्थ आहे देवाची शक्ती, आणि हाच अर्थ नव्या करारात टिकून राहतो. येशूचे हात अनेक चमत्कार करतात. त्याच्या हातामध्ये जीवन देण्याची शक्ती होती, रोगींना बरे करण्याची शक्ती होती. येशू बाळांच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देतो. आशीर्वाद देणे हा येशूच्या हाताचा मुख्य उद्देश होता. त्याने त्याचे हात दुसऱ्यांच्या भल्यासाठी वापरले. जे हात फक्त स्वतःच्या गरजेसाठी पसरतात ते हात दुसऱ्यांची गरज कधीच बनू शकत नाही. येशूचे हात गरजूंचे गरजा पुरे करणारे हात होते. या जगात दोन प्रकारचे लोक असतात, एक घेणारे व दुसरे देणारे. जुन्या करारातला मोशे घेणारा म्हणजेच हाताचा वापर फक्त घेण्यासाठी करणारा होता, तर नव्या करारातला येशू देणारा म्हणजे हाताचा वापर फक्त देण्यासाठी करणारा होता. मोशे नेहमी देवाला सांगत होता की माझ्या प्रजेसाठी मला हे दे, मला ते दे, आणि येशू फक्त देत होता आणि देत होता. हात आणि हृदय यांचे समन्वय मनुष्याला सेवा करण्यासाठी प्रोत्साहित करते. उदारता व कंजूसी मनुष्याच्या हृदयाच्या परिस्थितीवर अवलंबून असते. मनुष्याचे हृदय उदार असले तर हात मदतीसाठी पसरतात, आणि जर कंजूस असले तर फक्त घेण्यासाठीच पसरतात.
एक गोष्ट आहे, कंजूस मनुष्य विहिरीत पडला, त्याला पोहता येत नव्हते, अगदी जीव जाण्याची वेळ होती. त्याला वाचविण्यासाठी पायऱ्यावरून एक व्यक्ती खाली उतरली आणि त्याला म्हटलं की तुझा हात दे, तुझा हात दे. जी व्यक्ती विहिरीत पडलेली होती ती अगदी हाताच्या अंतरावर होती, तरीही हात देत नव्हती. तेव्हा जी व्यक्ती त्याला वाचवण्यासाठी गेली होती त्याला आठवण झाली की या व्यक्तीने दुसऱ्याला देण्यासाठी कधी हात पुढे केला नाही. त्यामुळे त्याने त्याचे शब्द बदलले, तुझा हात दे नाही तर माझा हात घे. आणि घे शब्द ऐकल्यानंतर त्याने ताबडतोब दोन्ही हाताने ह्या व्यक्तीचा हात पकडला. आपल्याला असे अनेक लोक भेटतील जे फक्त आणि फक्त घेण्याकरिता हात पसरतात, जीव गेला तरी देणार नाहीत. नाईनच्या विधवेची मुलाची अंत्ययात्रा जात होती. येशूने पाहिलं की एक विधवा आपल्या एकुलत्या एक बाळाकरिता खूप रडत आहे. येशू त्याच्या कफनपेटीजवळ जाऊन तिला स्पर्श करतो आणि म्हणतो, हे तरुणा उठ. तो तरुण उठून बसला. येशूचं हृदय विधवेच्या वेदनेने विचलित झाले होतं. या घटनेचं अनुवाद निरनिराळ्या बायबलमध्ये निरनिराळ्या प्रकारे केलं गेलं आहे. The international version of the बायबलमध्ये अनुवाद करत लिहिलं आहे की येशूचं हृदय त्या बाईकडे गेलं, म्हणजेच जणू काय येशूचं हृदय चालत चालत त्या बाईकडे गेलं. मला इतकंच सांगायचं आहे की जोपर्यंत हृदयामध्ये हालचाल होत नाही, जोपर्यंत हृदयामध्ये हालचाल होत नाही तोपर्यंत मनुष्य मदतीसाठी आपल्या जागेवरून हालत देखील नाही. हाताला हृदयाच्या हवाले करा, हाताला हृदयाच्या हवाले करा. कठोर मनुष्याचा हृदयाचा मनुष्य एखाद्या चौकामध्ये उभ्या असलेल्या मूर्तीसारखा असतो. मूर्तीसमोर अनेक अपघात घडतात, परंतु त्याचा परिणाम मात्र मूर्तीवर काहीच होत नाही. सभास्थानाच्या अधिकारीच्या घरी येशू गेला व त्याच्या मृत बालिकेचा हात पकडला व तिला पुन्हा जिवंत केले. मनुष्य देवाचा हात पकडतो काहीतरी मिळवण्यासाठी आणि देव मनुष्याचा हात पकडतो काहीतरी देण्यासाठी. मनुष्याने देवाचा हात पकडला किंवा देवाने मनुष्याचा हात पकडला, फायदा नेहमी मनुष्यालाच होतो. आणि हे सत्य विसरू नका, देणाऱ्याच्या हातात दैवत्व असते.
देणाऱ्याच्या हातात दैवत्व असते. येशूने आपले हात पसरून रोग्यांना बरे केले आणि त्यास मागे त्याचा उद्देश होता की त्यांना एक धडा शिकवणे, कारण जे बरे झाले आहेत त्यांनी आपले हात पुढे करून दुसऱ्यांची सेवा करावी. काही लोक येशूकडे बहिरा आणि मुका व्यक्तीला घेऊन आले आणि विनंती केली की येशूने त्याचे हात या बहिऱ्या आणि मुक्या व्यक्तीच्या डोक्यावर ठेवावा. येशूने बहिऱ्या व मुक्या व्यक्तीला बरे केले, जेणेकरून जेव्हा कधी बहिरी व्यक्ती मदतीसाठी आवाज ऐकेल तेव्हा त्या दिशेने धावून त्या व्यक्तीची मदत करेल. आणि ज्या लोकांचा आवाज भीतीने दाबला आहे अशा लोकांचा ते आवाज बनतील. येशूने चमत्कार केला, पण त्याबरोबरच त्या व्यक्तीला जबाबदारी दिली की तुझे हात दुसऱ्यांच्या सेवेसाठी वापर. दैवी स्वभाव वारशात मिळत नाही, तो चांगली कृत्य करून प्राप्त करावा लागतो. आजच्या शुभवर्तमानामध्ये आपण ऐकलं की येशू पेत्राच्या घरी जातो आणि पेत्राची सासू तापाने पीडित पडलेली असते, तेव्हा येशू तिच्या हाताला स्पर्श करतो आणि त्याचबरोबर ती उठून सेवा करायला लागते. ज्या क्षणी येशूने तिच्या हाताला स्पर्श केला त्या क्षणी तिला एक धडाही शिकवला की तू सेवा करण्यासाठी या हातांचा वापर कर. जे हात सेवा करू शकत नाही अशा हाताला बरे करणे गरजेचे आहे. सेवा करणारे हात देवाला प्रिय असतात. येशूच्या हातात असलेल्या शक्तीचे दर्शन त्याने केलेल्या अनेक चमत्कारावरून होते. जेव्हा येशूने आंधळ्याला बरे केले तेव्हाच त्याने स्वतःचे हात धुळीने माखले आणि ही घटना आपल्याला उत्पत्ती ग्रंथातल्या मनुष्याच्या निर्मितीची आठवण करून देते, जेव्हा देवाने स्वतःचे हात धुळीने माखले होते आणि मनुष्याची निर्मिती केली होती. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, शेतकऱ्याचे हात किंवा कुंभाराचे हात धुळीने माखले आहेत, चिखलाने माखले आहेत म्हणून ते घाणेरडे आहेत असे कधीच आपण म्हणू शकत नाही. तर घाणेरडी कृत्ये हाताला घाणेरडी बनवतात. घाणेरडी कृत्ये हाताला घाणेरडी बनवतात. येशूने रोगीला बरे केले तेव्हा त्या व्यक्तीचे अंग पाहिले नाही, त्या व्यक्तीचा रंगही पाहिला नाही, तर त्या व्यक्तीचा विश्वास पाहिला. जर अंग आणि रंग पाहिला असता तर येशूने कधीच कुष्ठरोग्यांना बरे केले नसते. ज्याने कोणी हात जोडून येशूकडे विनंती केली बरे होण्यासाठी, त्यांची विनंती येशूने स्वीकारली आणि त्यांच्यासाठी हात पुढे केले.
लक्षात ठेवा, जे हात मदत करतात तेच हात धरले जातात. हात आणि हृदय यांच्यामध्ये विशेष नातं आहे. जेव्हा एखादी घटना हृदयाला स्पर्श करते तेव्हाच मनुष्याचे हात मदतीसाठी पसरतात. मनुष्याचे हात हृदयाची आज्ञा पाळतात. मनुष्याचे हात हृदयाच्या मार्गदर्शनावर चालतात. जेव्हा हृदयाला स्पर्श होतो तेव्हा कुष्ठरोगीला स्पर्श करणे देखील सोपं होते. ज्यांचे हात हृदयाच्या मार्गदर्शनावर चालतात त्यांना मदतीसाठी हात पुढे करण्यास कधीच संकोच वाटत नाही. संत मार्कच्या शुभवर्तमानात लिहिलं आहे, शाबात दिवशी तो सभास्थानात शिकवत होता. पुष्कळ लोकांनी त्याची शिकवण ऐकली तेव्हा ते थक्क झाले आणि म्हणाले, या माणसाला कोणते ज्ञान देण्यात आले आहे की यासारखे चमत्कार याच्या हातांतून केले जातात? तो सुतार नाही काय? लोकांपुढे प्रश्न होता की सुताराचे हात टेबल आणि खुर्च्या बनवणारे, मग ह्याचे हात असे चमत्कार कसे करू शकतात? परुशी आणि येशू यांच्यामध्ये वादाचे कारण होते येशूचे हात. परुशी आणि येशू यांच्यामध्ये वादाचे कारण होते येशूचे हात, कारण येशूचे हात सत्कार्य करत होते आणि ते परुशींना पटत नव्हते. परुशींना तेच हात प्रिय होते जे त्यांचे ओझे खांद्यावर वाहण्यास तयार होते, त्यांच्या कार्यावर टाळ्या मारण्यास तयार होते आणि जोडून प्रणाम करण्यास तयार होते. जे हात त्यांचे ओझे वाहण्यास तयार नव्हते, जे हात त्यांच्या कार्यावर टाळ्या मारण्यास तयार नव्हते, जे हात त्यांना जोडून प्रणाम करण्यास तयार नव्हते, ते हात परुशींना पसंत नव्हते. संत मार्कच्या शुभवर्तमानामध्ये वाळलेला हात असलेल्या मनुष्याला येशू बरे करतो. त्या घटनेवर आपण थोडा वेळ विचार करूया. मनुष्याच्या हाताचा मुख्य उद्देश आहे सेवा करणे, आणि जे हात सेवा करत नाहीत व जे हात वाळलेले हात आहेत त्यामध्ये काहीच फरक नाही. येशू म्हणतो, वाहावयास अवघड असे ओझे परुशी बांधतात व ते ओझे लोकांच्या खांद्यावर देतात, परंतु स्वतः ते ओझे उचलायला एक बोट देखील लावत नाही. बहुधा ज्यांचे बोट मदतीसाठी हालत नाही, बहुधा ज्यांचे बोट मदतीसाठी हालत नाही त्यांचे ओठ मदतीच्या विषयावर प्रवचन देण्यासाठी नक्कीच हालतात.
खरं पाहिलं तर परुशींना बरं होण्याची गरज होती, कारण त्यांचे हात सेवा करण्यासाठी कधीच पुढे सरकत नव्हते. परुशी तसे वाईट लोक नव्हते, ते अगदी धार्मिक प्रवृत्तीचे लोक होते. ते आपले हात मदतीसाठी स्वर्गाकडे नेहमी उचलत होते, परंतु बाजूला असलेल्या गरजूंच्या मदतीसाठी मात्र ते कधीच पसरत नव्हते. जोपर्यंत आपले हात शेजारीच्या मदतीसाठी पसरत नाहीत, जोपर्यंत आपले हात शेजारीच्या मदतीसाठी पसरत नाहीत, तोपर्यंत मदतीसाठी देवाकडे हात उचलण्याचा आपल्याला अधिकार देखील नाही. ज्यांचे हात मदतीसाठी पसरत नाहीत त्यांना येशूचा एकच संदेश आहे की मानवतेची सेवा करणारे हात, मानवतेची सेवा करणारे हात देवापुढे प्रार्थना करण्यासाठी जोडलेल्या हातापेक्षा श्रेष्ठ आहेत. येशूने नियमाच्या बंधनात बांधले गेलेले हात मुक्त करण्याचा प्रयत्न केला. परुशींचा नियम होता की शाबात दिवशी कोणतंही कार्य करू नये आणि ह्या नियमामुळे लोक सत्कृत्य देखील करू शकले नाही. असे अन्यायकारक नियम येशूने नष्ट करण्याचा प्रयत्न केला. हात बांधण्यासाठी बेडीच पाहिजे किंवा दोरी पाहिजे असं नाही, नियमाने सुद्धा हात बांधले जाऊ शकतात. येशूला पाण्यावर चालताना पाहून पेत्राला सुद्धा पाण्यावर चालण्याचा मोह झाला. मग त्याने येशूला विनंती केली की मला पाण्यावर येण्यास आज्ञा कर. पेत्र पुढे पाऊल टाकतो आणि त्याचा विश्वास डगमगतो. त्या क्षणी तो येशूला म्हणतो, हे प्रभू मला वाचव. येशू आपला हात पुढे करून पेत्राला वाचवतो. लक्षात ठेवा, जेव्हा कधी आपण संकटामध्ये असतो तेव्हा देव हाकेच्या अंतरावर नाही. जेव्हा कधी आपण संकटामध्ये असतो तेव्हा देव हाकेच्या अंतरावर नाही, तर फक्त हाताच्या अंतरावर आपल्या मदतीसाठी उभा असतो. दुःखद गोष्ट अशी की ज्या हाताने लोकांच्या तोंडात घास भरली, ज्या लोकांना बरे केले, तेच हात येशूच्या विरुद्ध उभे राहिले. ज्या गर्दीने कधी येशूकडे हात जोडून विनंती केली, कधी हात पुढे करून भाकर मागितली, कधी हात वर करून त्याचा जय जयकार केला, कधी हात लांबून त्याला कुतूहलाने स्पर्श केला, तेच हात येशूच्या हातापायात खिळे ठोकत होते.
येशूने कधीच न्यायकर्त्यापुढे हात जोडले नाही. रोमन सैनिकापुढे जीव वाचवण्यासाठी भीक मागितली नाही, कारण त्याचे हात देण्यासाठी होते, घेण्यासाठी नव्हते. आणि देणाऱ्याचे हात कधी खाली रिकामी राहत नाहीत आणि घेणाऱ्याचे हात कधीच भरत नाही. ज्या हाताने सेवा केली, सत्कार्य केली, त्याच हाताला हातकडी लावून क्रुसावर खिळले गेले. खिळलेले येशूचे हात आकाशात भरारी घेणाऱ्या पक्षाच्या पंखासारखे होते, जे आशीर्वादाच्या मुद्रेमध्ये पृथ्वीवर लटकलेले होते. जेव्हा रोमन सैनिक येशूला अटक करण्यासाठी आले, तेव्हा येशूचे शिष्य पेत्राने एका गुलामाचा कान कापला. येशूने ताबडतोब पेत्राला त्याच्या चुकीची जाणीव करून दिली. येशूला कळले की पेत्राने गुलामाचा कान कापला, याचा अर्थ पेत्राने कान देऊन येशूची शिकवण ऐकली नव्हती. प्रत्येक मनुष्याच्या हातामध्ये दैवी शक्ती आहे, ज्याने तो जोडू शकतो, आणि सैतानी शक्ती आहे त्याने तो तोडू शकतो. येशूने सैतानाविरुद्धची लढाई क्रुसाचे आलिंगन करून जिंकण्याचा प्रयत्न केला, तर पेत्राने तलवारीने ती लढाई जिंकण्याचा प्रयत्न केला. तलवार हाताला मजबूत करते, परंतु मजबूत हाताला तलवारीची गरज भासत नाही. घाबरलेल्या शिष्यांना येशूने आश्वासन देत म्हटले, तुम्हाला कोणीही माझ्या हातांतून हिरावून घेणार नाही. माझ्या पित्याने माझी मेंढरे माझ्या हाती दिले आहेत, तो सर्वाहून थोर आहे. माझ्या पित्याच्या हातून ती कोणीही हिरावून घेणार नाही. विरोधाभास पहा, जे हात खिळले गेले होते तेच हात त्याच्या पुनरुत्थानाचे साक्ष बनले. थॉमसने हातावरचे वन पाहून विश्वास केला. ज्या हाताने पृथ्वीवर अनेक सत्कार्य केले होते, अशा हातांना क्रुसावर खिळून ठेवणे योग्यच नव्हते. पुनरुत्थानानंतर सुद्धा येशूने सेवेची कार्य सुरू केली, कारण त्याच्या हाताचा एकच मंत्र होता, सेवा करणे. आज आपल्या हातावर थोडा वेळ मनन चिंतन करूया. बाळ जेव्हा आपल्या आई बाबाचा हात पकडते तेव्हा ते बाळ विश्वास करते की त्यांचे हात त्यांचं रक्षण करील. आणि आपण जेव्हा मोठे झालो तेव्हा आपण स्वतःच्या हाताने स्वतःला सजले सवारले, स्वतःच्या हाताने स्वतःच्या गरजा पुऱ्या केल्या. लग्नाच्या वेळी पती पत्नी म्हणून एकामेकांचे हात एका देऊन साथ निभवण्याचे वचन दिले. एकमेकांचे जीवन सुंदर बनवण्यासाठी दोघांनी हात भार लावला तर भार हलका होतो.
आपले भविष्य आपल्या हातावर लिहिलेले नसते. स्वतःचे भविष्य स्वतःच्या हाताने लिहायचे असते. एका शायरने म्हटलं आहे, यकीन मत करो इन हाथों की लकीरों पर, यकीन मत करो इन हाथों की लकीरों पर, खुदा उनको भी देता है जिनके हाथ नहीं होते. आपल्या जीवनाचं काय करायचं, काय उद्देश द्यायचा ते आपल्या हातावर अवलंबून आहे. पिलातासारखे हात धुवून आपण दोषमुक्त होऊ शकत नाही. येशूला शिक्षा दिल्यानंतर पिलाताने हात धुतले. हात धुवून हात पवित्र होत नाहीत, तर हात फक्त साफ होतात. हात धुवून आत्मा धुतला जात नाही. तलवारीने गळा कापला म्हणून तलवार खुनी ठरत नाही व तलवार धुवून कोणी पापमुक्त देखील होऊ शकत नाही. हाताने पाप केले जाते, परंतु हात पाप करत नाही, तर आत्मा पाप करतो. हत्यार धुतल्याने हत्यारा पवित्र होत नाही व जिम्मेदारीतून मुक्तही होत नाही. येशूने म्हटले आहे, जेव्हा तुम्ही दान देता तेव्हा तुमच्या उजव्या हाताने दिलेले दान डाव्या हाताला कळले पाहिजे नाही. परंतु आपल्या समाजामध्ये असे अनेक लोक आहेत जे एका हाताने दान देतात व दुसरा हात अभिवादनासाठी पुढे करतात. अशा लोकांच्या मनोवृत्तीला मी कोंबडीची मनोवृत्ती म्हणतो. कोंबडी कशी अंड दिल्यावर आवाज करत गावभर फिरते की मी अंड दिलाय, तसे हे लोक करत फिरत असतात. एक लोककथा आहे की स्वर्गात आणि नरकात सहभोजन होते आणि त्यांना लांब समज दिले गेलेले होते. स्वर्गातील पाहुणे एकामेकांच्या तोंडात घास भरत होते, परंतु नरकातले पाहुणे जे होते ते स्वतःच्याच तोंडात घास भरण्याचा प्रयत्न करत होते, परंतु यशस्वी होत नव्हते. लोककथेचा धडा आहे, हाताचा वापर फक्त स्वतःचे पोट भरण्यासाठी करू नका, तर दुसऱ्यांचे पोट भरण्यासाठी सुद्धा करा. येशूने म्हटले आहे, मागा म्हणजे मिळेल आणि ठोका म्हणजे दरवाजा उघडा होईल. परंतु ही येशूची शिकवण आज लोक विसरून गेले आहेत. आता मागा म्हणजे मिळेल नाही, तर हिसकवा म्हणजे मिळेल आणि तोडा म्हणजे दरवाजा उघडा होईल. प्रत्येक जण संपत्ती आणि पैशाच्या मागे लागलेला आहे. एक लहान मुलीची मस्त गोष्ट आहे. एक लहान मुलगी किराणा दुकानामध्ये जाते आणि तेथे समोर बरण्यामध्ये असलेली चॉकलेटे पाहते. चॉकलेटे पाहून तिच्या तोंडाला पाणी सुटतो आणि ते पाहून दुकानदाराला दया येते. दुकानदार म्हणते, पोरी तुला चॉकलेट हवी आहेत काय? ती म्हणते हो. मग हात घाल आणि मुठ्ठीभर चॉकलेट घे.
पोरी आपल्या हातावर पाहते आणि दुकानदाराच्या हातावर पाहते आणि म्हणते की काका, तुमचा हात माझ्या हातापेक्षा मोठा आहे, तुमच्याच हाताने द्या. आज प्रत्येक जण मोठा हात मारण्याचा प्रयत्न करत आहे, हात मोठा करून देण्याचा प्रयत्न करत नाही. हात प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाची एक गोष्ट सांगत असतात, त्याने केलेले कष्ट सांगत असतात. मग ते हात शेतकऱ्यांचे असो किंवा चित्रकारांचे असो, लोहाराचे असो किंवा सोनाराचे असो. शेवटी संदेष्टा यशयाच्या पुस्तकातल्या या वाक्याची आठवण ठेवा. यशयामध्ये देव म्हणतो, पहा मी तुझे नाव माझ्या हातावर कोरलेले आहे. आपले नाव देवाच्या हातावर आहे, त्यामुळे आपण आपल्या हाताने देवाची सत्कार्य केली पाहिजे. ज्यांचे हात आहेत त्यांनी सेवा करावी.